आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
नाही का, मी तुम्हाला परत सांगितलं की ते मोठे नेते आहेत, त्यांचं डायरेक्ट लाईन वरती येते म्हणतायत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की मी डायरेक्ट मोदी साहेबांची माझी लाईन आहे, अमित भाईंची लाईन आहे माझी, ते असं म्हणतात. परवाच म्हणले ते, मी ऐकलं आपल्या माध्यमातून. त्यामुळे हे मी सांगू शकत नाही, कारण मी माझ्याशी त्यांचा संबंध नाही.
तुम्हाला शिवाय देण्याचा प्रयत्न आहे का?
काय आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा स्थापना कधी त्यांच्याकडे आता नाहीये. ते दूध डेअरीचे चेअरमन आहे, त्याच्याकडे एक त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मग अशा नेत्यांना भाजपमध्ये घेणार का?
आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्यांची बँक होती ती सुद्धा त्यांच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्याला सेवा देतील का? केंद्रात नेते सेवा देतील का? राज्यात नेते सेवा देतील का? मला वाटतं जो दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलताय, मला कळत नाहीये.
सेवा घेणार का विजलेल्या दिव्याला?
आता मी ते सांगतोय की त्यांचं डायरेक्ट हॉटलाईन केंद्रात आहे बाबा, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना माहित नाही.
गिरीश भाऊंना कदाचित पूर्ण माहिती नसावी. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये एक 2-3 ग्रामपंचायती वगळल्या तर भारतीय जनता पार्टीची एकही ग्रामपंचायत आज नाही आहे. सर्व ग्रामपंचायती माझ्या ताब्यामध्ये आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे. खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे. बहुतांशी 90% सोसायट्या माझ्या ताब्यात आहे आणि साऱ्याच्या साऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांवर माझा ताबा आहे. माझी ग्रामपंचायत ही माझीच आहे. त्यांना चुकीची माहिती मिळते की कोथळी ग्रामपंचायत दुसराच आहे. त्यांनी येऊन त्या सरपंचाला विचारावे की तो कुणाचा माणूस आहे, आणि त्यामुळे दिशाभूल करणारी माहिती करू नका. दूध संघ माझ्या ताब्यात 7 वर्ष होता. जिल्हा बँक माझ्या ताब्यात 7 वर्ष होती. आता एक एक मताने ते पडली किंवा जेव्हा परत निवडून येईल. आजपर्यंत 50 वर्षामध्ये जिल्हा बँक किंवा दूध फेडरेशन भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात कधीही नव्हतं. मी ते माझ्या ताब्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतर आणलं आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कोणाकडे किती संस्था आहेत आणि माझ्या मतदारसंघात काय आहे स्थिती आहे हे सर्वांना माहिती आहे. कदाचित अधिक माहिती घेतली असती तर त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडली असती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.